सर्वप्रथम एका टोपामध्ये आपण अर्धा किलो भोपळा चिरून घेतलेला आहे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यावरती आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला शिजतील आणि चव येईल भोपळ्याला, त्यासाठी मीठ टाकायचं आहे. त्यावरती बारीक चिरलेला आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे इथे आणि ढवळून घेऊन आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे भोपळा मीडियम. नंतर आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे, एक चमचा धणे घेतलेले आहे, एक छोटा चमचा आपल्याला जिरं घ्यायचा आहे. ते व्यवस्थित एक मिनिटं परतून घ्यायचं आहे तेलावरती. परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन ते तीन काश्मीरी लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. या तिखट नसतात, रंग छान येतो त्यासाठी मी टाकलेले आहे त्यामध्ये. नंतर अर्धा चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत आपल्याला इकडे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यावरती अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि त्यावर आपल्याला एक कप किसलेला नारळ टाकायचा आहे. हा ओला नारळ आहे, सुका नाही. आणि त्यावरती चिंच टाकायचं आहे आणि व्यवस्थित दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. हे जे प्रमाण मी देते त्या प्रमाणामध्ये सात ते आठ लोक सहज जेवू शकतात. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण करपवायचं नाही आहे किंवा खोबऱ्याचा रंग बदलायचा नाही आहे. फक्त दोन मिनिटं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे मसाले आणि थंड करत ठेवायचे. एकदा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. सर्व काढून घेतल्यानंतर अर्धा कप पाणी टाकून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आणि ती बाजूला ठेवायची. आता फोडणीसाठी दोन चमचे तेल घेतलेले आहे, त्यावरती एक चमचा मोहरी टाकलेली आहे. ती तडतडल्यानंतर अर्धा चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पाने चांगली तडतडली की आपण शिजत ठेवलेले भोपळे जे होते ते सर्व ओतायचं आहे पाणी सकट पातेल्यामध्ये आणि एकदा एक मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण जे खोबऱ्याचं वाटण बनवून ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे.
ढवळून घेतल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला तूर डाळ शिजून घेतलेली आहे. चार शिट्ट्या काढून मकमकीत दोन कप घेतलेले होते. ते शिजलेली आपल्याला तूर डाळ इकडे टाकायची आहे. शिजताना मीठ आणि हळद थोडीशी टाकलेली होती. ती व्यवस्थित शिजल्यानंतर घोटून घेतलेली होती आणि तीच यामध्ये ॲड केली आहे. इथे आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आणि चव ॲडजस्ट करायची आहे, तर पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा गूळ टाकायचा आहे. तर यामध्ये आपण सांबार मसाला कुठेही न वापरता घरच्या घरी ताजा मसाला बनवला आहे. त्याची चव उत्कृष्ट लागते, आंबट तिखट गोड. तुम्ही या पद्धतीने करून पहा, ज्यामध्ये फार भाज्या लागत नाहीत, भोपळ्याची चव पूर्ण उतरते त्या रसामध्ये. आणि ह्यामध्ये आपण कांदा लसूण अजिबात वापरला नाही आहे, त्यामुळे ह्या पद्धतीने नक्की एकदा करून पहा. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.